ओम परमहंस सद्गुरु स्वामी माधवनाथाय नमः. ओम परमहंस सद्गुरु स्वामी मकरंदनाथाय नमः. जय जय देव विशुद्ध विदुदयोद्यानद्विरद शमदम मदन मदभेद दयार्णव. देह, मन, बुद्धी या सर्व उपाधींच्या पलीकडे उपाधिरहित विशुद्ध स्वरूप अशा सद्गुरुदेवा, ज्ञानरूपी उद्यानामध्ये जणू हत्तीप्रमाणे विहार करणारे, अतिशय समर्थपणे ज्ञानाचा भोग भोगणारे आपण आहात. शम दम यांच्या सहाय्याने काम मदाचा भेद करणारे, दयेचा सागर असे गुरुदेव आहात. कामाचा भेद करणे ही सर्वात कठीण गोष्ट आहे. सर्वात मूलभूत प्रेरणा कामाची असते. ही कामाची प्रेरणा नाहीशी करणाऱ्या अशा श्री गुरुदेवा आपला जय जयकार असो.